नमस्कार मित्रांनो, परदेशातील नियामक संस्थांचं मी मनापासून कौतुक करतो, कारण त्यांना एखादी गोष्ट कळली की ते लगेच त्यावर अंमलबजावणी करतात. दुर्दैवानं आपल्या देशात तसं का होत नाही, हाच आजचा मोठा प्रश्न आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्येच भारताच्या संसदेला माहिती होती की नॉन शेड्युल्ड म्हणजेच प्रायव्हेट चार्टर्ड विमानसेवांमध्ये गंभीर सुरक्षा त्रुटी आहेत. त्यावेळी इशारा देण्यात आला होता की या त्रुटी दूर केल्या नाहीत तर मोठा अपघात होऊ शकतो आणि दुर्दैवानं तो अपघात अठ्ठावीस जानेवारीला बारामतीजवळ घडला. लिअर जेट फॉर्टी फाईव्ह प्रकारचं खाजगी विमान कोसळलं. त्या विमानात श्री अजित पवार होते. या भीषण अपघातात एकूण पाच जणांचा मृत्यू झाला. हे विमान व्ही एस आर व्हेंचर्स या चार्टर्ड कंपनीकडून चालवण्यात येत होतं. धक्कादायक बाब म्हणजे ही कंपनी याआधीही एका गंभीर अपघातात गुंतलेली होती. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये मुंबईत याच प्रकारच्या लिअर जेट फॉर्टी फाईव्ह विमानाचं क्रॅश लँडिंग झालं होतं. त्यावेळी आठ जण जखमी झाले होते. या अपघाताची चौकशी आजही सुरू आहे. पण युरोपियन युनियनने काय केलं माहितीये का? युरोपियन युनियनची विमान सुरक्षा संस्था E A S A, European Union Aviation Safety एजन्सीने V S R व्हेंचर्सवर level one safety finding नोंदवली, म्हणजेच सर्वात गंभीर सुरक्षा उल्लंघन. कारण काय होतं? अपघाताचा तपशील दिला नाही, अंतर्गत चौकशी अहवाल सादर केला नाही, सुरक्षा सुधारणा कशा केल्या हे सांगितलं नाही, पाच वेळा नोटीस देऊनही उत्तर दिलं नाही. म्हणूनच दोन हजार चोवीसमध्येच ई ए एस एने या कंपनीवर युरोपमध्ये उड्डाण करण्यास बंदी घातली. इतकंच नाही, ही माहिती त्यांनी भारताच्या डी जी सी एला देखील कळवली होती. मग प्रश्न असा आहे की जर युरोपियन युनियनला धोका दिसला तर भारतात ही कंपनी कशी काय उडत होती? आज A A I B, Aircraft Accident Investigation Bureau, Baramati विमानतळाची चौकशी करत आहे. बारामती विमानतळावर कायमस्वरूपी ए टी सी नाही, I L S नाही, पूर्ण वेळ हवामान सेवा नाही, चोवीस बाय सात अग्निशमन यंत्रणा नाही. असं असूनही तिथे व्ही I P उड्डाणं कशी सुरू होती? हा केवळ अपघात नाही, हा निव्वळ निष्काळजीपणा, हलगर्जीपणा आणि नियामक अपयश आहे. युरोपियन युनियनने दुसरा अपघात होण्याआधीच कारवाई केली. आपण मात्र अपघात झाल्यावर जागे होतो. शेवटी मी एकच प्रश्न विचारतो, आपल्या नियामक संस्था कधी सुधारणार आहेत? कारण प्रत्येक जीव महत्वाचा आहे, तो सामान्य नागरिकाचा असो किंवा व्ही I पीचा. थांबूया, विचार करूया.